ऊस तोडणीसाठी आलेल्या एका तरुणीनं गणेश एकशिंगे याच्या विरोधात तक्रार केली होती. हा गुन्हा मागं घेण्यासाठी मोहोळ इथल्या मेनका काळे, नेताजी शिंदे, जया पवार, सुवर्णा पवार यांनी पाच लाखांची खंडणी मागितली होती. त्यापैकी बारा हजार रुपये स्वीकारताना त्या खंडणीखोरांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि शाहूपुरी पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
करवीर तालुक्यातील निगवे दुमाला इथल्या मारुती एकशिंगे यांचा मुलगा गणेश ऊसतोड वाहतुकीसाठी ट्रॅक्टर वापरतो. गणेश एकशिंगे यानं जबरदस्तीनं शारीरिक संबंध ठेवल्याबद्दल एका तरुणीनं लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार दिली होती. त्यानुसार मंगळवारी लक्ष्मीपुरी पोलिसांनी गणेश एकशिंगेला अटक केली. तुमच्या मुलाला सहा महिने जामीन होणार नाही, पण आम्ही फिर्याद मागे घेतो, त्यासाठी पाच लाख रुपये द्यावे लागतील असं नेताजी शिंदेनं गणेशचे वडील मारुती एकशिंगे यांना सांगितलं. त्यानंतर नेताजी शिंदेनं वारंवार फोन करून रकमेची मागणी केली. तसंच पैसे दिले नाहीत तर मुलाला जामीन होऊ देणार नाही आणि जामिनावर बाहेर पडलास तर त्याला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. या धमकीला कंटाळून मारुती एकशिंगे यांनी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याकडे तक्रार केली. त्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, स्वाती यादव यांच्या पथकानं शाहूपुरी पोलिसांना सोबत घेऊन मध्यवर्ती बसस्थानक परिसरात सापळा लावला. तडजोडीअंती नेताजी शिंदे यांना तीन लाख रुपये देण्याचं ठरलं. ही रक्कम घेण्यासाठी आलेल्या मेनका काळे, नेताजी शिंदे, जया पवार, सुवर्णा पवार यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. तरुणीला पोलिसात तक्रार द्यायला लावून नंतर तरुणाकडून खंडणी उकळणाऱ्या त्या चौघांना न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.